विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना निलंबनातून सूट दिल्यानंतर शुक्रवारी ते विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी झालेत. सभागृहात जाण्यापूर्वी त्यांनी नागपूरमध्ये झालेल्या एका घोटाळ्याची वाचा फोडली. अंबादास दानवे म्हणाले, मी तीन दिवसांच्या गॅपनंतर पुन्हा आलो आहे. काल एक घटना नागपूरची समोर आली. यामध्ये तब्बल चौदा हजार शेतकऱ्यांचा सातबारा हा वापरला आणि नाव बदलून चौदा हजार शेतकऱ्यांच्या नावावरील नुकसान भरपाई तलाठी आणि अधिकारी यांनी लुबाडली. ही रक्कम चौतीस कोटी रुपये असल्याचं अंबादास दानवे यांनी सांगितले. दानवे पुढे म्हणाले, तलाट्यापासून ते तहसीलदारापर्यंत सगळेच या अपहरणामध्ये अपहारामध्ये सहभागी आहे. शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिरावून घेण्याचं पाप त्यांनी केले जात आहे. विशेष म्हणजे फडणवीस, बावनकुळे आणि गडकरी असूनही अशा घटना घडत आहेत. त्यामुळे सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असं दानवे म्हणाले. स्वतःवरील कारवाईवरून बोलताना दानवे म्हणाले, माझ्यावर अन्याय केलेला आहे. विरोधी पक्षनेतेविना सभागृह चालवणं हे चुकीचे. मला जबाबदार धरलं गेलं आणि कारवाई केली. जसा पूल कोसळला तसं हे सरकारही कोसळेल. जी काही विकासाची कामं सुरू आहेत ती स्वतःला समृद्ध करण्यासाठी आहेत असं त्यांनी आरोप केला.